या गाण्याचा शेवट होईल, या कार्यक्रमाचा शेवट होईल. सादर करतो. महिला मंडळ, फक्त 2 मिनिटं थांबा, एवढं गीत ऐकून जा, उठू नका कोणीच. त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, त्रिसरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, फक्त संपुनी राहते आई तुझे नाते, आई तुझे नाते. हो का रे बाबा? हे व्हिडिओ पूर्ण घ्या, पूर्ण सोडा. चुकलं नाही, गुरुजींच्या चार ओळी सादर करतो. जिस्म होता है मगर जिस्म में जान नहीं होती, जिस्म होता है मगर जिस्म में जान नहीं होती, उस बच्चे को कौन गले लगाए जिसकी माँ नहीं होती, जिसकी माँ नहीं हो. गीत ऐका, शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. शेवट आहे, आपण करू. झाला शेवट हा गोड गोड करायचा. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, धाई ग, धाई ग. संतोष भाऊ रामराव बुरके यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलं नुसतं शेरला. आता गीत ऐका, मजा येईल. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. मग ये ना माझे आई ग, तू ये ना माझे, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू. नुसते आईसाठी गीत सादर करतो, दोघी कोरस करा. शेवट आहे. चुकलं तुझं बाळ आई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग. मग ये ना माझे आई ग, तू ये ना माझे, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई.
शब्द ऐका, या ओळी ऐका माझ्या आवडता. किती का माझे हाल झाले सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला. मग ऐका, वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, वासराला सोडून कुठं निघून गेली गाई ग, निघून गेली गाई ग.
क्या बात है.
ये ना माझे आई ग तू, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग तू, ये ना माझे, ये ना माझे. 9 महिने 9 दिवस आपल्या हाडाचे काड करून आई आपल्याला पोटातून जन्म देते आणि तीच आई आपल्याला सोडून गेल्यावर भरपूर वाईट वाटतं. म्हणून या ठिकाणी लिहिलंय, 9 मासाचा गोळा तुझा पोटी वागविला, या तळ हाताचा पाळणा नेत्राचा दिवा केला. ऐका, आई विना माया स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी आहे. म्हणून आई विना माया या जगामध्ये नाही ग, या विश्वामध्ये नाही ग. मग ये ना माझे आई ग तू, ये ना माझे, ये ना माझे आई ग तू, ये ना माझे, ये ना माझे आई, ये गाण्याचा शेवट सादर करतोय. शब्द ऐका. एका वनवासी परदेशी लेकराची कथा आहे. काय म्हणतोय बघा. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, आई तुझ्या बाळासाठी, तरसुनिया गेलो तुझं रूप पाहण्यासाठी. एक सांगतो, ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत विचारायची, ज्याला पाय नाही त्याला पायाची, ज्याला डोळे नाही त्याला डोळ्याची, आणि ज्याला आई नाही ना त्याला आईची किंमत विचारायची 100%. जसा मीही वनवासी परदेशीच आहे, मला आई नाही, वडील आहेत असून उपयोग नाही. मी 6 महिन्याचा असताना आई वारली. माझं पालन पोषण माझ्या मामा मामीने केलं. मी मोठा झालो, आता गातोय गाण्या क्षेत्रात. आता त्यांनी थोडंसं माझ्याकडे दुर्लक्ष केलं. आता जर माझं कोणी करत असेल, खरंच मनापासून सांगतो, इथून सांगतो, हृदयापासून, ह्या भावना फक्त इथंच व्यक्त होऊ शकतात, कुठंच नाही. मला जर खरंच कोणी आता जर सांभाळत असेल, मला जर आधार कोणी देत असेल, तर ही पूजा आहे. ही मला सांभाळते. एक माय म्हणून, एक बाप म्हणून, भाऊ म्हणून, लेकरू म्हणून, सगळंच माझं तेच आहे. म्हणून तिच्यासाठी ही गीत मी गायलं, शेवट करायचा म्हणलो मी या गीताने. म्हणून लेखक काय म्हणतात, टाळ्या वाजवा, क्या बात है. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी. स्वर्गवासी रुक्माबाई रामराव भुरके त्यांची आई आहे, स्वर्गवासी आहे. त्यांच्याकडून जणू स्वर्गातून 100 रुपये माझ्यासाठी भेट आले. मनापासून धन्यवाद, हृदयापासून. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी. आर्यनजी रवी भुरके यांच्याकडून 100 रुपये भेट आली आईसाठी. एकदाच ये ग आई तुझ्या बाळासाठी, अगं तरसुनिया गेलो रूप पाहण्यासाठी. माझे गुरुवर चंदनजी कांबळे यांचं गीत आहे. चंदन तो बाळ, चंदन तो बाळ, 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 चंदन तो बाळ तुझ्या अंतरात राही ग, हृदयामध्ये राही. चंदन तो बाळ तुझ्या हृदयामध्ये राही ग, हृदयामध्ये राही. मग ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. चुकलं तुझं बाळ आई, रडतं धाई धाई ग. चुकलं तुझं बाळ आई, रडतं धाई धाई ग, रडतं धाई धाई ग. सगळ्यांच्या भावना व्यक्त झाल्या, दिसतात चेहऱ्यावरून सगळ्यांच्या. मग ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, तू ये ना माझे आई ग, ये ना माझे धन्यवाद.